नमस्कार, मी Atish Gaikwad, स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही आजचे विशेष टायटल वाचत असेल की शेतकरी कामगार पक्ष सोडून गेलेला नेता अलिबागचा एकदा तरी आमदार होतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीचं मी टायटल का दिलेला आहे, कारण की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की शेतकरी कामगार पक्ष हा अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये रायगडमध्ये गेल्या कित्येक वर्षामध्ये सत्तेमध्ये आहे आणि सत्तेत असताना मित्रांनो चांगले चांगले नेते हे नेहमी शेतकरी कामगार पक्षातच घडलेले आहेत, हे मला तुम्हाला सांगायची काही अजिबात आवश्यकता वाटत नाही. तर मित्रांनो, आपण आजच्या विषयाच्या टायटलकडे जर गेलो आणि हा व्हिडिओ मी त्यासाठी बनवलेला आहे, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला मी तीन उदाहरणं देऊ शकतो ज्याच्यामध्ये तुमच्या बुद्धीला नक्कीच पटेल की शेतकरी कामगार पक्ष सोडून गेलेला शेकापचा नेता एकदा तरी आमदार होतो. मित्रांनो, सगळ्यात पहिले याच्यामध्ये येतात ह्या यादीमध्ये, इतिहास घडवणाऱ्या यादीमध्ये आपल्या सर्वांचे, तुमच्या सर्वांचे लाडके स्वर्गीय मधुशेठ ठाकूर. मित्रांनो, मधुशेठ ठाकूर हे पहिले शेतकरी कामगार पक्षामध्ये होते. काही कारणास्तव शेतकरी कामगार पक्षासोबत त्यांनी फारकत घेतली आणि त्याच्यानंतर ते काँग्रेसमध्ये गेले, काँग्रेसमध्ये कार्यरत झाले आणि त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की 2004मध्ये स्वर्गीय मधुशेठ ठाकूर हे स्वर्गीय मीनाक्षी पाटील यांना हरवून पहिल्यांदा आमदार झाले. तर मित्रांनो, हा 2004चा इतिहास सुरू झाला आणि त्याच्यानंतर हा सुद्धा इतिहास आहे की शेतकरी कामगार पक्षाला हरवलेला विरोधी पक्षाचा नेता पुन्हा आमदार होत नाही आणि मधुकर ठाकूर यांना परत आमदार होता आलं नाही. त्याच्यानंतर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, सर्वांचे लाडके दमदार आमदार म्हणून अशी ओळख असलेले महेंद्र शेठ दळवी यांनी मला वाटते जवळपास 2012च्या आसपास, नक्की मला वर्ष माहिती नाही आहे, 2012च्या आसपास शेतकरी कामगार पक्षाला रामराम ठोकला आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट याच्यामध्ये ते गेले आणि त्याच्यानंतर त्यांनी नृपाल पाटील जे जयंत पाटील यांचे सुपुत्र आहेत त्यांचा जिल्हा परिषद मतदारसंघामधून पराभव केला आणि त्याच्यानंतर त्यांच्या शेतकरी कामगार पक्षाच्या व्यतिरिक्त राजकीय वाटचालीला सुरुवात झाली.
आणि 2014च्या आसपास ज्यावेळेला जिल्हा परिषद अध्यक्षपदाची निवडणूक हे महेंद्र दळवी जिंकतील असं एकंदरीत सर्व चित्र होतं, कारण की शेतकरी कामगार पक्ष आणि शिवसेना यांच्यामध्ये जो युती धर्म होता तो युती धर्म शेतकरी कामगार पक्षाने पाळलेला नव्हता. 2.5 वर्ष शेतकरी कामगार पक्षाला जिल्हा परिषद अध्यक्षपद आणि 2.5 वर्ष शिवसेनेला अध्यक्षपद अशा पद्धतीचं एकंदरीत गणित होतं. परंतु त्यांनी युती धर्म शेतकरी कामगार पक्षाने पाळला नसल्या कारणाने शिवसेना बाजूला झाली आणि शिवसेना प्लस राष्ट्रवादी काँग्रेस असा जो काही एक रायगड जिल्हा परिषदेचा मॅजिक फिगर होता तो गाठता येत होता. आणि शेकाप हा सर्वांचाच विरोधी पक्ष आणि नावडता पक्ष असल्याकारणाने शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणार होते. परंतु मित्रांनो, ऐन वेळेला सुनील तटकरे आणि जयंत पाटील यांनी खेळी केली आणि महेंद्र दळवी यांना जिल्हा परिषद अध्यक्ष न बनवता भलताच एक व्यक्ती जिल्हा परिषद अध्यक्ष झाला आणि त्यावेळेला पहिल्यांदा राष्ट्रवादी काँग्रेससोबत हे मला वाटतंय जयंत पाटील शेकापचे सरचिटणीस आमदार यांनी युती केलेली होती आणि त्याच्यानंतर आज काय काय फळं भोगतात हे तुम्हाला सगळ्यांना जयंत पाटील माहितीच आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर 2014 नंतर विधानसभेच्या निवडणुका आल्या. विधानसभेच्या निवडणुका आल्यानंतर महेंद्र दळवी यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. 60-65 हजार त्यांना मते मिळाली, ते हरले, परंतु पुन्हा जोमाने कामाला लागले आणि 2019मध्ये मित्रांनो ते आमदार झाले. तर ही दुसरी वेळ होती की शेतकरी कामगार पक्षाचा एक नेता शेतकरी कामगार पक्ष सोडून गेल्यानंतर अलिबागचा आमदार होता. आणि मित्रांनो, तसंच आता काहीसं गणित हे 2023मध्ये आपल्याला पाहायला मिळते. शेतकरी कामगार पक्षाचे मातब्बर नेते छोटम शेठ, दिलीप भोईर उर्फ छोटम शेठ यांनी 2023मध्ये शेतकरी कामगार पक्षाला रामराम ठोकला आणि ते भारतीय जनता पार्टीमध्ये गेले. आणि मित्रांनो, आज खऱ्या अर्थाने जर का युती झाली तर ही जागा महेंद्र दळवी यांना मिळू शकते, कारण की लोकसभेमध्ये तशा पद्धतीची युती झालेली आहे. परंतु कालच छोटम शेठ यांचा वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांचे जे समर्थक आहेत त्यांनी सर्वांनी पुढील भावी आमदार म्हणून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. आणि मित्रांनो, त्याच्यानंतर माझ्या डोक्यामध्ये खऱ्या अर्थाने ही कल्पना आली की जो इतिहास अलिबाग मतदारसंघाचा, विधानसभा मतदारसंघाचा जो इतिहास आहे त्या इतिहासामध्ये जर आपण गेलो तर त्या इतिहासाची पुनरावृत्ती वारंवार होत आलेली आहे. आणि मित्रांनो, जर असं असू शकतं तर येणाऱ्या कार्यकालामध्ये वेटिंगमध्ये जर आपण बघितलं तर छोटम शेठ हे आहेत आणि शेकाप सोडून ते सुद्धा आलेले आहेत. त्याच्यामुळे इतिहास जर आपण पाहिला, हे मी काही हवेमध्ये सांगत नाही आहे, इतिहास जर आपण पाहिला तर छोटम शेठ हे सुद्धा आमदार होऊ शकतात. तर मित्रांनो, अशा पद्धतीने एक छोटासा व्हिडिओ तुमच्यापर्यंत बनवावा असं मला वाटलं. आणि छोटम शेठ हे दोनदा जिल्हा परिषद मापगाव मतदारसंघामधून सदस्य झालेले आहेत आणि त्याच्यानंतर त्यांनी समाज कल्याण सभापती म्हणून जिल्हा परिषदेमध्ये काम पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे खालपासून वरपर्यंतची सगळी पदं भोगल्याच्या नंतर जसं महेंद्र दळवी यांच्या बाबतीत झालं, तसंच जसं मधुशेठ ठाकूर यांच्या बाबतीत झालं, सर्व जिल्हा परिषद आणि स्थानिक स्वराज्य संस्थांची पदं भोगल्याच्या नंतर आता त्यांना आमदार व्हायचं आहे. आणि आमदार होण्यासाठी जर का भारतीय जनता पार्टीकडून त्यांना तिकीट मिळालं नाही तर ते अपक्षसुद्धा निवडणूक लढवतील, ह्याच्यामध्ये काही त्यांच्या मनामध्ये पण शंका नसेल. आणि अशा पद्धतीने एक नवीन चेहरा, मी कालसुद्धा एक व्हिडिओ बनवलेला होता की छोटम शेठ यांच्या वाढदिवसानिमित्त भावी आमदार म्हणून बॅनर झलकल्यामुळे आमदार महेंद्र दळवी यांची डोकेदुखी वाढेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने एक नवीन विरोधक हा सध्या अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये तयार होत आहे. आणि हा इतिहास जर आपण पाहिला आणि जर का छोटम शेठ या इतिहासाच्या आधारावर पुढील आमदार झाले तर कोणतरी असा पत्रकार होता ज्यांनी अतिशय वैशिष्ट्यपूर्ण अभ्यास करून जी इतिहास भविष्यामध्ये जे घडेल ते अगोदरच सांगितलेलं होतं आणि म्हणून हा मित्रांनो एक छोटासा व्हिडिओ बनवला. अशा बाबतीमध्ये ह्या ज्या गोष्टी झाल्या त्या होऊ शकतात, म्हणून वारंवार त्या गोष्टी इतिहासामध्ये घडत गेल्या तर 100% हे छोटम शेठ आमदार होऊ शकतात. ह्याच्यामध्ये तुम्ही काय निष्कर्ष लावायचा आहे तो तुमचा निष्कर्ष लावा. फक्त मी इतिहासाच्या बाबतीमध्ये जे काही घडून गेलं ते तुमच्यासमोर मांडलं, कारण की पत्रकाराचं कामच जे असतं की न भूतो न भविष्य अशा गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवायच्या असतात. आज जरी आमदार महेंद्र दळवी कितीही जरी बोलले असले तरी पुढील आमदार मीच होईल. अलिबाग मुरुडचा इतिहास पाहता एकदा शेतकरी कामगार पक्षाला हरवलेला आमदार पुन्हा आमदार होत नाही आणि ते ज्या पद्धतीने सांगतात की 2019ला आमदार मी होईल, तसाच त्यांना आत्मविश्वास असू दे, परंतु ते सुद्धा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून नंतर आमदार झाले, संघर्ष केला आणि आज त्यांच्यासमोर तसाच एक तुल्यबल्य चेहरा त्यांच्यासमोर आहे जो समोर येताना आपल्याला छोटम शेठच्या रूपाने दिसत आहे.
छोटम शेठ यांची आणि आमदार महेंद्र दळवी यांची जर आपण त्या त्या वेळेमध्ये आपण गेलो तर दोघांची जर लोकप्रियता बघितली तर दोघांची लोकप्रियता जनसामान्यामध्ये तशाच प्रकारची आहे. याच्यामध्ये सर्वसामान्य स्तरावरचा माणूसही तुम्हाला सांगेल, हे मला सांगायची आवश्यकता इथं वाटत नाही आहे. तर मित्रांनो, बघूया, मी हा व्हिडिओ बनवतोय. येणाऱ्या कार्यकालामध्ये जसे शेकाप सोडून मधुकर ठाकूर गेले, आमदार झाले, शेकाप सोडून महेंद्र शेठ दळवी गेले, ते सध्या विद्यमान आमदार आहेत आणि आता शेकाप सोडून छोटम शेठ गेलेले आहेत, ते पण भविष्यात आमदार होतात का, इतिहासाची पुनरावृत्ती इथं होते का, हे आपण पाहूया. मित्रांनो, इथेच थांबतो. जर काम आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.